आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खाजगी शैक्षणिक संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातला आहे. या संस्थांमध्ये जी शिक्षक भरती अपेक्षित आहे त्या अनुषंगाने अधिकाधिक जागा निघाव्यात या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने महत्त्वाचे प्रयत्न हे मधल्या काळात केले होते आणि त्यासाठी रिक्त पदांची जाहिरात देण्याच्या अनुषंगाने मुदतवाढ सुद्धा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत देण्यात आली होती. आता याच्यानंतरची समोरची महत्त्वाची प्रक्रिया ही आज आपण तेवीस एक दोन हजार चोवीसचं जे पत्र आलेलं आहे त्या पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहे हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता व्यवस्थापनासाठी ज्या सूचना आहेत त्या सूचना समजून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस पर्यंत देण्यात आली होती. यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश जाहिरातीत व्हावा या हेतूने ही मुदत दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्यात आली होती. व्यवस्थापनाने पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आली आहे. महत्त्वाचं हे वाक्य आहे की व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत ही आता संपुष्टात आलेली आहे. वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करता येईल. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात व तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनाने शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस मधील तरतुदीनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीस देण्याची कार्यवाही करावी.
विहित मुदतीत पोर्टलवरील जाहिरात दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा ही एकोणतीस एक दोन हजार चोवीस पर्यंत देण्यात येईल. पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येतील. वर दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे कार्यवाही होण्यासाठी आपणास दिलेल्या मुदतीचे पालन करावे अशी अत्यंत महत्त्वाची सूचना ही या निमित्तानं आलेली आहे. राज्यामध्ये शिक्षक भरती व्हावी या अनुषंगाने शिक्षण विभाग महत्त्वाची पावलं उचलताना दिसतो आहे. आता वेळ आहे ती खाजगी शैक्षणिक संस्थांची. त्यांनी सुद्धा ही जी प्रक्रिया या पत्राच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण करावी आणि शाळांमध्ये शिक्षक भरती करावी असा आशावाद आपण या पत्राच्या निमित्तानं करूया. या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.